तुमचे नाव मतदार यादीत आहे की नाही आणि तुमचे मतदान केंद्र कोणते आहे हे जाणून घेण्यासाठी mahasecvoterlist dot in या संकेतस्थळाला भेट द्या, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी केलं असून मतदानाविषयी देखील त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मित्रांनो नमस्कार, मी जी श्रीकांत, आयुक्त तथा प्रशासक, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आपल्याला माहितीच आहे की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. यावेळेला वेगळं काय आहे? प्रभाग पद्धती. प्रभाग पद्धती म्हणजे एक मतदारांना चार उमेदवारांना निवडायचा अधिकार आहे. फक्त आपल्या एकोणतीसवा प्रभागामध्ये तीनच सदस्य आपल्याला निवडायची आहे. नक्कीच पंधरा जानेवारीला तरी तुम्ही सज्ज असाल कोणाला मतदान करायचं, परंतु त्यापूर्वी काही दक्षता घेणे खूप गरजेचं आहे. पहिला, आपले मतदान केंद्र कुठे आहे हे शोधून घ्या. तुम्ही स्वतः स्टेट इलेक्शन कमिशनच्या वेबसाईट ह्या खालील दिलेल्या लिंकवर आपण ते चेक करू शकता. तुमच्या नावानिशी किंवा तुमच्या एपिक वाईज तुम्ही चेक करून घेऊ शकता, किंवा आपण महानगरपालिकेच्या वतीने आपल्याला पोलिंग चीट दिलं जाणार आहे, किंवा बरेच ठिकाणी उमेदवार येऊन स्वतः तुम्हाला ते पोलिंग चीट असतात, तरीही तुम्हाला स्टेट इलेक्शन वेब वेबसाईटवर खात्री करून घ्या. आणि मग त्या ठिकाणी सज्ज व्हाल. सज्ज झाल्यानंतर काय असे घेऊन यायचं, मोबाईल तरी तुम्ही अवश्य घेऊन यासाल, कारण तुम्ही हा व्हिडिओ मोबाईलमध्ये बघत असाल, परंतु मोबाईल अलोड असणार नाही. प्रामुख्याने बारा ओळखपत्र ते आयोगाने मंजुरी केलेले आहे. ते बारा प्रकारची जे फोटो आयडेंटिटी कार्ड, प्रामुख्याने एपिक म्हणजे इलेक्ट्रॉल फोटो आयडेंटिटी कार्ड, त्यासोबत इतर कार्डही तुम्ही घेऊन येता येईल. आणि त्यानंतर काय होईल, म्हणजे विविध प्रकारची ओळखपत्र आहे की एपिक आहे आणि पॅन आहे आणि शासनाने दिलेलं कुठला I D card आहे आणि आधार कार्ड आहे आणि पासपोर्ट आहे. यापैकी तुम्ही एखादा फोटो आयडेंटिटी तुम्ही त्या ठिकाणी घेऊन या आणि मोबाईलमध्ये कृपा करून दाखवू नका, वाद घालू नका, एवढा माझ्या कळकळीचा विनंती. हे आलं आल्यानंतर तुम्हाला पोलिंग ऑफिसर तीन या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी तुमचा ओळख पटवून घेतल्यानंतर बॅलेट हा दाबतील आणि डावा हाताचा या बोटावर तुम्हाला निशाणी त्या ठिकाणी लावल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच आपल्या महानगरपालिकेचा प्रभाग पद्धती होत असल्याने तुमच्या मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतील. ज्या वेळेला तिथं बॅलेट दाबल्यावर इथं रेडीचं हे ग्रीन सिग्नल आहेत आणि ह्या ठिकाणी ग्रीन लॅम्प झाल्यानंतर तुम्हाला प्रामुख्याने प्रामुख्याने आपल्या एकोणतीस प्रभागामध्ये काही ठिकाणी चार, काही ठिकाणी तीन, काही ठिकाणी दोनच, प्रामुख्याने तुम्हाला चार असे मतपेटी दिसतील, एक, दोन, तीन किंवा चार. काही ठिकाणी दोनमध्येच बघून जातं. अशा वेळेला तुम्हाला काय बघणार, यामध्ये पहिला एखादा प्रभागाचं अ मतदारसंघाची हे पांढऱ्या रंगाची हे मतपत्रिका असणार, ब मध्ये फिका गुलाबी आणि क मध्ये फिका पिवळा आणि ड चा फिका निळा. एकोणतीसवा प्रभागामध्ये हा निळा असणार नाही, फक्त तीनच अशा पद्धतीचा असणार. मग तुम्हाला ह्यामध्ये पसंती तुम्हाला जे काय आहे, जेवढं कॅन्डिडेट्समध्ये तुम्हाला पसंत असेल त्या उमेदवारांना तुम्ही मतदान करू शकता. तुम्हाला एकही उमेदवार त्यामध्ये पसंत नाही आहे, नोटाही दाबू शकता. आता आपण बघूया, मी मतदान करतो, हे सर्व ट्रेनिंगसाठी आहे, तुम्हाला मतदार जागृतीसाठी आहे. अ मध्ये दाबल्यावर इथं लाल रंगाची दिसेल. मग या ठिकाणी मला हे पसंत पडलं, तरीही हे लॅम्प अजून रेडीच आहे, बीप आवाज आले नाही. आणि हे तिसऱ्या याच्यामध्ये मी नोटा दाबलो आणि चौथा याच्यामध्ये मी या अशा हे आवाज तुम्ही ऐकला बीपचा, म्हणजे याचा अर्थ तुमच्या मतदान प्रक्रिया संपलेली आहे. तो अशा पद्धतीचा मी चार वेळा दाबलो आणि एखाद्या ठिकाणी मी दुसऱ्या दाबायला गेलं तर ते होणार नाही. एक मतदारांना चार मतदान करण्याचा फक्त एकोणतीसवा प्रभागामध्ये तीन मतदान करण्याची आपल्या अधिकार आहे. सो मित्रांनो, मला माहिती आहे की खूप उत्सुक आहात आपण पंधरा जानेवारीसाठी आणि खूप उत्सुक याच्यासाठीही आहे की पहिल्यांदा तुमच्या मतदानाने चार उमेदवार निवडून द्यायचा तुम्हाला आयोगाने अधिकार दिला, ते अवश्य वापरा आणि निर्भीडपणे मतदान करावा आणि कुठल्याही गोष्टीला प्रलोभनाला बळी न पडता मतदान करावा असे मी आवाहन करतो. जय हिंद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियाच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.